लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील एक लहरा रोड अरिंगळे मळा येथील किराणा जनरल स्टोअर्सवर पोलिसांनी छापा मारून सहा लाख रुपये किमतीचा प्रतिबंध असलेला गुटखा आणि तंबाखू जप्त केले. सतीश एकनाथ सांगळे यांच्या महाकाल किराणा दुकानात राज्यात बंदी असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखू विक्री केली जात असल्याची आणि त्या मालाची साठवणूक केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी शुक्रवारी मध्यरात्री या दुकानावर छापा मारून विमल गुटख्याच्या तीन गोण्या, विमल पान मसाल्याच्या अठरा गोण्या, राजनिवास गुटख्याच्या सहा गोण्या, वाह गुटख्याच्या तीन गोण्या, सुगंधी मिराज तंबाखू असलेले खोके असे विविध प्रकारचे राज्यात बाळगण्यास आणि विक्री करण्यास बंदी असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलेला आहे. पोलिसांनी हा पावणे सहा लाखांचा माल जप्त केलेला असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.